मित्रांनो, थीम फलक या उपक्रमाअंतर्गत आज साक्षीने काय लिहिलं आहे, कोणता विषय होता ते आपण पाहूया.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग 6वी शिकते. काल आम्हाला थीम फलक या अंतर्गत कल्याणीने पुस्तक या विषयावर माहिती लिहून आणायला सांगितली होती. ती मी त्याच्यावर माझे मत मांडते. बघितले तर पुस्तकं म्हणजे केवळ खूप साऱ्या पानांचा असलेला संग्रह आहे, पण ह्या पुस्तकाच्या पानामध्ये आपले सर्व आयुष्य बदलण्याची शक्ती असते. पुस्तके म्हणजे ज्ञानाचा भंडारा आहे. प्रत्येक गोष्ट त्याचा तुम्ही विचार करू शकता. ते सर्व काही आपल्याला पुस्तकामध्ये बघायला मिळते. पुस्तकामध्ये आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. पुस्तकं आपल्याला कधीच चुकीचे मार्गदर्शन करत नाहीत आणि ते आपल्याशी कधीच खोटे सुद्धा बोलत नाही. पुस्तकं आपल्या गुरुप्रमाणे आहे. ते नेहमी आपले हित पाहतात. कोणालाही कोणत्याही विषयामध्ये रुची असू दे, आपल्यासाठी प्रत्येक प्रकारचे पुस्तक आहेत, जसे की काल्पनिक, वर्णनात्मक आणि खूप सारे. प्रत्येकाला पुस्तक आपल्या विषयामध्ये रुची असणाऱ्या पद्धतीची पुस्तके सुद्धा उपलब्ध आहेत. धन्यवाद.
थीम फलक या अंतर्गत आपण दररोज एक नवीन विषय बोर्डावर लिहिला जातो. त्यानुसार काल साक्षीला पुस्तक हा विषय कल्याणीनं दिला होता आणि त्यावर साक्षीने आपले मत आपल्या या वहीमध्ये नोंदवलं आहे. मित्रांनो, अशा एखाद्या विषयावर तुम्ही तुमचं मत मांडणं, तुम्ही तुमचं यावर लेखन करणं ही एक खूप मोठी संधी आहे, अपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही रोज तुम्हाला कल्याणी बोर्डावर विषय देऊन देत असते, तर त्या संधीचं असं साक्षीनं ज्या पद्धतीनं छान पद्धतीनं रूपांतर केलं तसं तुम्ही सर्वांनी करायला हवं असं मला वाटतं. आणि जरूर प्रत्येकानं यावर व्यक्त व्हा आणि लिहित राहा, करत राहा, म्हणजे नक्की आपल्याला मिळत राहतं. तुम्ही खूप छान प्रयत्न केला साक्षी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.